नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NEET UG 2025 परीक्षेचा निकाल लागण्याचा जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. नेमका विषय काय आहे आणि या संदर्भाने काय अपडेट आलेले आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, नेमका विषय काय होता तर इंदोरमधील परीक्षा केंद्रावर वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या परीक्षेवर परिणाम झाला असा दावा काही विद्यार्थ्यांनी केला होता. त्यामुळे मध्य प्रदेशच्या इंदोर खंडपीठामध्ये NEET UG 2025ची जी परीक्षा आहे त्याच्या निकालावर काही दिवसासाठी स्थगिती देण्यात आली होती. परंतु आता NEET UG 2025चा निकाल आहे त्या वेळेमध्येच लागणार आहे. निकाल लागण्याचा जो काही मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. हा न्यूज आर्टिकल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या न्यूज आर्टिकलमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. NEET UG परीक्षेचा जो निकाल आहे जाहीर करण्यास मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या इंदोर खंडपीठाने दिलेली मनाई आदेश केंद्र सरकारच्या हस्तक्षेपानंतर रद्द करण्यात आला असून जो काही आता वेळ दिलेला आहे त्या वेळेमध्येच म्हणजेच साधारण 14 जूनपर्यंत NEET UG 2025चे निकाल जाहीर होतील. परंतु ज्या 11 सेंटरवर हे गैरसोय झालेली होती त्या सेंटरचा निकाल जो आहे त्यावर आता देखील स्थगिती कायम राहील असे न्यायालयाने सांगितले आहे. परंतु इतर जे काही सेंटर आहेत किंवा इतर विद्यार्थ्यांचा निकाल आहे त्या वेळेमध्ये जाहीर करण्यात येणार आहे अशी विद्यार्थी आणि पालकांनी नोंद घ्या. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.